चोपड्यात गुरांच्या चाराला मध्यरात्री आग लागल्याने 40 ते 50 हजारांचं नुकसान. प्रशासनाचे दुर्लक्ष, पंचनामा देखील नाही. पोलिसांनी घेतला साधा अर्ज. चोपडा शहरातील थाळनेर दरवाजा परिसरात सर्वसामान्य व्यक्तीच्या गुराच्या गोठ्यातील गुरांसाठी साठवून ठेवलेल्या चाराला मध्यरात्री आग लागली. सदर चारा विझवण्यासाठी नगर परिषदेची अग्निशामक गाडी मागवण्यात आली होती. रात्री एका गाडीने आग विझली नसल्याने सकाळी परत दुसरी गाडी मागवण्यात आली. सदर घटनेसंदर्भात पोलिसांकडे कंप्लेंट करण्यासाठी गेले असता त्या व्यक्तींना अर्ज लिहून आणण्यासाठी सांगितले गेले आणि साधा अर्ज घेण्यात आला. त्या व्यक्तीचे 40 ते 50 हजाराचं नुकसान झालं असल्याने त्याला काहीतरी प्रशासनाकडून नुकसान भरपाई मिळावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते प्रयत्न करीत आहे. उमेश नगराळे, जळगाव.
मध्यरात्री आग लागली आहे. ती मला हे समोरचे व्यक्ती सांगायला आले, त्यांनी फोन केला. आईच्या दादा होता, हे पण माझ्या घरी सांगायला आले की कुटीला आग लागली म्हणे तुझी मध्यरात्री, असं झालं. मग आम्ही पळत पळत आलो अग्निशामकला. या दादाने फोन केला, ती अग्निशामक आली, एक गाडी विझवली. अजून सकाळी आग तशीच चालू होती. अजून परत एक गाडी बोलवली, तिथं अजून बंद केलं आग. माझे 50 एक हजार रुपयाचे नुकसान झालं राहतं. माझे ढोरं इथं राहतात, सर्व काही राहतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.